शेगाव रेल्वे स्टेशनचे प्रबंधक मोहन देशपांडे यांनी दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या हस्ते लिफ्टचे उद्घाटन करण्याचा निर्णय घेतला, जो अत्यंत कौतुकास्पद ठरला. त्यांच्या या निर्णयाने उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी वर्गाने त्यांचे अभिनंदन केले. लिफ्टच्या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख पाहुण्यांचे रेल्वे स्टेशनचे ट्रॅफिक इन्चार्ज PM Punkar, स्टेशनचे SSE Shubham Dakhode, deputy SS Rajesh Deshpande, CTI NR Karade, Johnson lift कंपनीचे MD बाला यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. शेगाव रेल्वे पोलीस स्टेशनचे ठाणेदार विवेकानंद राडे यांनीही आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. राष्ट्रीय रेल्वे प्रवासी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जवाहरलाल थानवी यांनी देखील या सुविधेसाठी रेल्वे प्रशासनाचे आभार मानले. या लिफ्ट सुविधेमुळे प्रामुख्याने वृद्ध, दिव्यांग महिलासह सर्वसामान्य प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्टेशनवर असलेल्या विविध प्लॅटफॉर्म्सवर जाण्यासाठी ही लिफ्ट अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रमात रेल्वे अधिकारी, कर्मचारी, प्रवासी यांच्यासह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. यावेळी जॉन्सन्स लिफ्ट कंपनीचे MD बाला, रेल्वे कर्मचारी भिका बनकर आणि रमेश उबाळे यांनी लिफ्टसंबंधी माहिती दिली. शेगाव रेल्वे स्टेशनवर लिफ्ट सुविधा सुरू झाल्याने प्रवाशांसाठी सोयीसुविधांचा स्तर उंचावला आहे. रेल्वे प्रशासनाने दाखवलेला दृष्टिकोन हा प्रशंसनीय असून भविष्यात प्रवाशांच्या सेवेसाठी अशाच सुविधा देण्यात याव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.